सर्वात अगोदर तर तुम्हा सर्वांना आजपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप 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 शुभेच्छा. तर सध्या आहे ना आपल्या चॅनलवर नवरात्र विशेष उपवास रेसिपीची सिरीज सुरू आहे. या सिरीजमध्ये आत्तापर्यंत आपण उपवासाच्या बऱ्याचशा रेसिपीज बघितलेल्या आहेत, ज्या की बनवायला अगदी साध्या, सोप्या, सहज आणि झटपट होणाऱ्या रेसिपीज आहेत. तर ह्या सिरीजमध्ये आपण आज आणखी एक उपवासाची रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे हे मस्त असे मऊ लुसलुशीत जाळीदार उपवासाचे डोसे आणि त्यासोबत खाण्यासाठी तितक्याच झटपट होणारी सुक्या नारळाची चटणी. तर हे डोसे बनवण्यासाठी नाही मी अजिबातसुद्धा सोडा किंवा इनो वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही बघू शकत असाल डोसे किती मऊसूत झालेले आहे. अगदी दोन बोटाने सुद्धा तोडता येईल इतके मऊसूत हे डोसे बनतात आणि थंड झाल्यावर आहे ना असेच मऊसूत राहतात. तर अशा पद्धतीचे डोसे बनवण्यासाठी ना एक खास ट्रिक मी व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे डोसे बनवण्यासाठी ना सगळ्यात अगोदर इथे मी हे भगर म्हणजेच वरीचे तांदूळ आणि साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. तर साधारण 3 ते 4 तासासाठी हा साबुदाणा आणि भगर मी भिजवून घेतली होती. या वाटीने मी 1.25 वाटी भगर आणि अर्धी वाटी साबुदाणा घेतला होता. तर तुम्हाला हवं असेल ना तुम्ही रात्रभरासाठी सुद्धा भगर आणि साबुदाणा भिजवून ठेवू शकता. इथे मी 3 ते 4 तास भिजवून घेतलेला आहे. आता भगर आणि साबुदाण्यातलं जास्तीचं पाणी काढून घेतलं आहे. यात साधारण अर्धी वाटी पाणी शिल्लक राहील इतपत पाणी ठेवलं आहे आणि बाकीचं सगळं पाणी मी निथळून घेतलं आहे. आता हा भगर आणि साबुदाणा आपण मिक्सरच्या एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया. थोडासाच आहे त्यामुळे मी एकाच बॅचमध्ये हा बारीक करणार आहे. तर आता इथे मी अर्धी वाटी दही घेतलेला आहे. दही आपल्याला ताजं वापरायचं आहे आणि ज्या वाटीने भगर साबुदाणा मोजून घेतला होता सारख्याच वाटीने इथे अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं साहित्य मी मिक्सरला व्यवस्थित असं रवाळ दळून घेणार आहे. एकदम स्मूथसुद्धा याची पेस्ट करायची नाही, हलकंसं रवाळ राहिलं पाहिजे अशा पद्धतीने मिक्सरला दळायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीचं हे बॅटर आहे. आता तयार जे बॅटर आहे ना ते मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि मिक्सरच्याच भांड्यात साधारण पाव वाटी पाणी टाकून व्यवस्थित मिक्सरचं भांडं धुवून आपल्याला ह्या बॅटरमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर अगदी पाव वाटीपेक्षाही थोडंसं कमी मी पाणी टाकलेलं आहे, खूप जास्त पाणी आपल्याला यात टाकायचं नाही आहे. तर आता यात मी मीठ टाकून घेते, तर चवीप्रमाणे इथे मीठ टाकलेलं आहे. आणि हे जे बॅटर आहे ना हे आता आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. तर जवळपास एक 7-8 मिनिटासाठी मी हे बॅटर फेटून घेणार आहे. तर सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे यात आपण सोडा किंवा इनो अजिबात वापरणार नाही आहे, त्यामुळे ही जी स्टेप आहे ना बॅटर फेटण्याची ती एकदम इम्पॉर्टंट आहे. बॅटरमध्ये आपल्याला अशा पद्धतीने हवा भरून घ्यायची आहे. तर हे बघा जवळपास इथे 7-8 मिनिट झालेले आहे, तुम्ही बघू शकत असाल. आता बाजूने ना तुम्हाला बॅटरमध्ये बुडबुडे दिसत आहेत, म्हणजेच आपलं जे बॅटर आहे ना त्यात छान हवा भरल्या गेलेली आहे, बॅटर छान हलकं झालेलं आहे. तर अशा पद्धतीची ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी आहे. खूप जास्त घट्ट किंवा मग अगदीच पातळ ठेवायचे नाही. तर हे बघा अशा पद्धतीने कोटिंग कन्सिस्टन्सी आली पाहिजे, अशा पद्धतीचं हे बॅटर आहे.
तर आता यात मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि हे तेलसुद्धा आपल्याला बॅटरमध्ये व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे ना इथे आपण हे डोसे करण्यासाठी सोडा किंवा इनो अजिबातसुद्धा वापरलेला नाही आहे. तर अशा पद्धतीने तेल टाकल्यामुळे ना आपले जे डोसे आहे ना ते छान जाळीदार बनतात आणि थंड झाल्यावर सुद्धा मस्त मऊ लुसलुशीत राहतात. तर हे बघा, तेल मी बॅटरमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं होतं. तुम्ही परत एकदा ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, अशा पद्धतीची बॅटरची कन्सिस्टन्सी आहे. तर बॅटर आपलं तयार आहे. आपण लगेचच याचे डोसे तयार करायला घेऊया. तर डोसे करण्यासाठी इथे मी ऑलरेडी तवा गरम करून घेतला होता. मीडियम स्वरूपाचा आपल्याला तवा गरम करायचा आहे आणि गॅसची फ्लेमसुद्धा मीडियमच ठेवायची आहे. तवा व्यवस्थित गरम झाला की मी यावर सर्व बाजूने तेल पसरून घेतलेलं आहे आणि तयार जे बॅटर आहे ना ते 2 पळ्या बॅटर मी तव्याच्या मध्यभागी टाकून हलक्या हाताने पसरून घेतलं आहे. तर एखाद मिनिट आपल्याला हे डोसा भाजून घ्यायचा आहे. एखाद मिनिटानंतर वरतून याची बाजू हलकीशी कोरडी झाली की यावर आपण चमचाभर तेल किंवा तूप सोडणार आहोत, जेणेकरून आपले जे डोसे आहे ना त्याला क्रॅक जात नाही आणि ते छान मऊसूत राहतात. तर आणखी एखाद मिनिट हा डोसा मी भाजून घेतलेला आहे आणि आता याची साईड चेंज करून घेते आणि दुसऱ्या साईडने सुद्धा मिनिटभरासाठी भाजून घेते. तर हे बघा, अगदी सहजच हा डोसा निघालेला आहे, अजिबात सुद्धा तव्याला चिकटलेला नाही आहे आणि तुम्ही बघू शकत असाल याला जाळीसुद्धा किती छान पडलेली आहे. तर दुसऱ्या साईडने सुद्धा एखाद मिनिटासाठी हा डोसा मी भाजून घेतलेला आहे आणि आता हा डोसा मी काढून घेते आणि राहिलेले जे डोसे आहे ना ते सुद्धा सारख्याच पद्धतीने मीडियम तव्यावर करून घ्यायचे. फक्त डोसे पसरवताना लक्षात ठेवायचे, तवा खूप जास्त कडकडीत तापवायचा नाही आहे. मीडियम फ्लेमवर आणि मीडियम गरम तव्यावर आपण हे डोसे करून घेतले. तर सर्व डोसे इथे माझे करून झालेले आहे. आता या डोस्यांसोबत खाण्यासाठी आपण चटणी करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी सुक्या नारळाचे काप घेतलेले आहे. तर बऱ्याचदा आपल्याकडे ना ओला नारळ अवेलेबल नसतं, तर तुम्ही अशा पद्धतीने सुक्या नारळाची सुद्धा चटणी करू शकता, ती सुद्धा खूप छान लागते. त्यानंतर पाव वाटी भाजलेल्या दाण्यांचा कूट घेतला होता, 1 चमचा जिरं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 1 छोटा चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा इथे मी दही घेतलेला आहे. थोडंसं आपल्याला यात पाणी टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित अशी मिक्सरला ही चटणी फिरवून घ्यायची. तर हे बघा, एकदम स्मूथ अशी ही चटणी मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकत असाल एकदम झटपट आणि चटपटीत अशी आपली ही चटणी झालेली आहे. तर तयार चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि मिक्सरच्याच भांड्यात साधारण अर्धी वाटी पाणी टाकून ते पाणी चटणीत टाकलं आणि परत एकदा व्यवस्थित ढवळून घेतलं आहे. तर ह्या चटणीला ना मी फोडणी दिलेली नाही आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फोडणीसुद्धा देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपली ही चटणीसुद्धा तयार आहे आणि डोसेसुद्धा तयार झालेले आहे. तर नवरात्र विशेष आपले हे अगदी साधे सोपे आणि झटपट होणारे उपवासाचे डोसे आणि चटणी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा ह्या नवरात्रीला अशा पद्धतीचे हे डोसे आणि चटणी एकदा नक्की ट्राय करून बघा. कसे झाले हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.